नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. वेळ न लावता आपल्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, तुमच्याही घरामध्ये जर रिकाम्या बाटली असतील किंवा बिसलरीच्या पाण्याच्या बॉटल असतील तर त्यांची झाकण टाकून न देता तुम्ही असा त्याचा उपयोग नक्कीच करू शकता. तर बघू शकता, गोल फुलवाती आज आपण ह्या बाटल्याच्या झाकणामध्ये बनवणार आहोत. सोबतच दिव्यामध्ये लावल्या जाणाऱ्या सरळ वाती देखील अगदी सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, मी इथे एका वाटीमध्ये थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी कापूस घेतलेला आहे. हा कापूस गावाकडचा आहे, म्हणजे विकत न घेता अगदी शेतातला कापूस आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये थोडंसं बी देखील आहे. तर यातले बी निवडून घेतलेला आहे आणि फक्त कापूस आपण इथं घेतलेला आहे. आता कापसाला फक्त हलक्या हाताने खालच्या बाजूने गोलाकार देऊन वर एक टोक काढायचा आहे आणि त्या टोकाला फक्त दोन अंगठ्या शेजारी आणि अंगठा हे बोट दुधामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे वातीला असं थोडंसं पिळून घ्यायचं आहे, आकार द्यायचा आहे. तर बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने आपली इथं फुलवात तयार होते. बघा, खूप काही वेळ न लावता अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला फुलवात बनवण्यासाठी सांगत आहे. अगदी फक्त बघा, कापूस घेतल्यानंतर गोलाकारमध्ये फक्त एका साईडने असं फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वरच्याच साईडने वातीला थोडासा दुधाचा थेंब असे बोटं बुडवून घ्यायचे आहे आणि असा आकार द्यायचा आहे. तर आपल्या सर्व फुलवाती इथं तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जेवढ्या बनवायच्या असेल तेवढ्या तुम्ही बनवू शकता. आणि सध्या म्हणाल तर श्रावण महिना देखील सुरू आहे, यामध्ये किंवा गणपती गौरी गणपती देखील लवकर सुरू होणार आहे. तर मी इथं एक 12 ते 13 रिकाम्या बाटल्यांची झाकणं, कोको कोला, थम्सअप किंवा पाण्याची बिसलरी असतात ना, त्या बॉटलसुद्धा आपण फेकून देतो, पण त्याचे झाकण तुम्ही नक्की मात्र काढून ठेवा. तर इथं पाहू शकता संपूर्ण असे मी 10 ते 12 इथं झाकण घेतली आणि त्या झाकणांमध्ये मी इथं फुलवाती ह्या गोल बनवलेल्या आपण फुलवाती इथं मी ह्या झाकणांमध्ये सर्व अशा ठेवलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं जर म्हटलं तर फुलवाती ह्या गोल आकारामध्ये छान दिसतात. आता फ्रीजमधील ट्रेचा वापर न करता फ्रीजमधील ट्रेमध्ये काय होतं की त्याला तूप देखील जास्त लागतं आणि त्या चौकोनी आकारामध्ये एवढ्या काही छान दिसत नाही, तर गोलाकारामध्येच गोल फुलवात ही छान दिसते. तर बघा, त्यानंतर गॅसवरती मी एका तडका पॅनमध्ये इथे साधं तूप मी घेतलेलं आहे फुलवाती बनवण्यासाठी. आता तुम्हाला जर इथं साजूक तूप किंवा गावरान तूप जर फुलवाती बनवण्यासाठी घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. त्याच्या देखील फुलवाती खूप छान अशा बनल्या जातात.
1 ते 2 मिनटं तूप टाकल्यानंतर गॅस ऑन केल्यानंतर फक्त 1 ते 2 मिनटं आपण हे तूप विरघळून घेणार आहोत, वितळून घेणार आहोत. आणि शिल्लक राहिलेलं तूप बघू शकता, अगदी तुपाचं टेम्परेचर खूप गरम आहे. तर त्यामुळे काय झालं की जे तूप शिल्लक होतं ते तूपसुद्धा यामध्ये विरघळून गेलेलं आहे. संपूर्ण विरघळलेलं तूप आपण आता जे झाकणामध्ये फुलवाती आपण सेट केलेल्या आहेत ना त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा इथं आपण टाकून घ्यायचं आहे. आणि झाकणाच्या काठोकाठ आपण तूप इथं भरून घ्यायचं आहे, म्हणजे गोलाकारमध्ये पण ही फुलवात छान दिसेल आणि अगदी तूप पण कमी लागेल. आणि बघू शकता मंडळी, इथं संपूर्ण तूप मी या झाकणांमध्ये असं टाकून घेतलेलं आहे. आणि हे साधं तूप आहे, याला थिजण्यासाठी किंवा म्हणजे थंड होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. फक्त एक 15 ते 20 मिनिटांनंतर मध्येच आपले ह्या फुलवाती तयार होतात. आणि साजूक तूप जर वापरलं तुम्ही तर थोडासा वेळ लागू शकतो. त्यानंतर 20 मिनिटं मी इथं फ्रीजमध्ये या फुलवाती ठेवल्या होत्या. आणि जर तुमच्याकडे फ्रीज नसेल तर तुम्ही अर्धा ते 1 तास फ्रीजच्या बाहेरसुद्धा ह्या ठेवू शकता. बघा, अतिशय सोप्या साध्या पद्धतीने आपल्या ह्या गोल अशा फुलवाती तयार झालेल्या आहेत. टाकाऊपासून टिकाऊ, झाकण टाकून न देता अशा गोल फुलवाती आपल्या मस्त अशा तयार झालेल्या आहेत. श्रावण महिन्यामध्ये वापरण्यासाठी, देवपूजेमध्ये वापरण्यासाठी. आणि मी मगाशी म्हटले गौरी गणपती देखील लवकर सुरू होत आहे, तर अशासाठी तुम्ही ह्या फुलवाती नक्कीच बनवून ठेवू शकता. आणि ह्या सर्व बनवलेल्या फुलवाती तुम्ही एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. तर ह्याच पद्धतीने आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटली तर हे झाकण तुम्ही पुन्हा एकदा गरम पाण्यामध्ये थोडासा निरमा पावडर टाकून हे झाकण पुन्हा एकदा तुम्ही वापरामध्ये नक्कीच घेऊ शकता. पुन्हा पुन्हा तुम्ही फुलवाती ह्या झाकणांमध्ये बनवू शकता. तर त्यानंतर बघा, छान अशी आपली इथं फुलवात तर तयार झालेली आहे. देवघरामध्ये देवपूजेमध्ये वापरली जाणारी छान अशी आपली फुलवात इथं तयार झालेली आहे. याचप्रमाणे मंडळी, आज आपण ही गोल फुलवात कशी बनवायची ते पाहिलं, पण दुसरी महत्त्वाची फुलवात म्हणजे सरळ फुलवात, जी की आपण पूजेमध्ये देवपूजेच्या दिवेमध्ये वापरली जाते किंवा दिवाळीच्या दिव्यामध्ये आपण खूप वापरतो, अशी ही सरळ फुलवात कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर बघा, दुसरी फुलवात आपण बनवणार आहोत. तर इथं कापूस मी थोडासा घेतलेला आहे, फक्त 2 इंच थोडासा अलगद हाताने दोन्ही बोटाने असा कापूस थोडा खेचून घ्यायचा आहे, थोडासा सरळ. आणि त्यानंतर घरातीलच आपली अगरबत्ती, देवपूजेमध्ये आपण जी अगरबत्ती वापरतो ना, अगरबत्तीची खालची बाजू बघा जिकडून आपण खोचतो ती अगरबत्तीची बाजू, त्या साईडने आपण हा कापूस फक्त 2 इंच मी सांगितलं तसा खेचून घ्यायचा आणि ह्यावरती ठेवून फक्त तळ हाताने आपण थोडासा अलगद असा रगडून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा सरकवला की लगेचच आपली ही सरळ सरळ फुलवात इथं तयार होते. बघा, अतिशय सोपी साधी पद्धत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बऱ्याच अशा ताई किंवा महिला असतात ज्यांना अजून थोड्याशा फुलवाती करण्यामध्ये खूप वेळ लागतो, तर ही ट्रिक त्यांच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला या फुलवातींना हळदी कुंकवाचे बोट लावायचे असेल तर तुम्ही नक्की आवर्जून लावू शकता आणि दिवाळीमध्ये अशा फुलवाती बनवण्यासाठी ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरू शकता. तर मंडळी, तुम्हाला आजची माझी गोल फुलवात बनवण्याची ट्रिक आणि ही सरळ फुलवात बनवण्याची ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सर्व फुलवाती आपल्या इथं छान अशा तयार झालेल्या आहेत आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा.